नमस्कार मित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ फक्त इतिहास सांगण्यासाठी नाही, तर आजच्या काळात गोंधळलेल्या, प्रश्नांनी वेढलेल्या, कधी निराश झालेल्या प्रत्येक तरुणाच्या मनाला हात घालण्यासाठी आहे. कारण आज आपण ज्यांच्याबद्दल बोलणार आहोत ते फक्त इतिहासाच्या पुस्तकात बंदिस्त नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आजही श्वास घेणारी, वाट दाखवणारी आणि अंधारात उभं राहायला शिकवणारी जिवंत प्रेरणा आहे. मित्रांनो, आजचा तरुण बाहेरून खूप मजबूत दिसतो, पण आतून मात्र अनेक प्रश्नांशी झुंज देतो. आयुष्यात नक्की काय करायचं? आपण खरंच यशस्वी होऊ शकतो का? समाज आपल्याला स्वीकारेल का? अपयश आलं तर पुढे काय होईल? असे अनेक प्रश्न मनात घोंगावत असतात. आणि या सगळ्या प्रश्नांच्या गर्दीत आपल्याला कोणीतरी असं हवं असतो जो आपल्याला सांगेल की अडचणी असूनही उभं राहणं शक्य आहे. तो मार्ग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा जन्म ज्या काळात झाला तो काळ आजच्या तरुणाने कल्पनाही करू शकणार नाही असा होता. स्वातंत्र्य म्हणजे स्वप्न आणि स्वप्न पाहणं म्हणजे बंड. आज आपण म्हणतो की स्पर्धा खूप आहेत, संधी कमी आहेत, पण त्या काळात संधी नव्हत्याच. तरी सुद्धा शिवाजी महाराजांनी ठरवलं, आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे. महाराजांचं बालपण ऐशोआरामात गेलं नाही. मातीशी नातं, डोंगराशी मैत्री आणि आई जिजाऊंचे विचार यातून शिवाजी घडत होते. जिजाऊंनी त्यांना फक्त गोष्टी सांगितल्या नाहीत, तर त्यांना विचार करायला शिकवलं. आजचा तरुण म्हणतो की मला मार्गदर्शन नाही, पण महाराज शिकवतात, एक जरी योग्य विचार मिळाला तरी आयुष्याची दिशा बदलू शकते. लहान वयातच शिवाजी महाराजांच्या मनात एक गोष्ट पक्की होती, आपण जन्माला आलो आहोत फक्त स्वतःसाठी नाही. आजच्या काळात अनेक तरुण फक्त स्वतःचा फायदा, स्वतःचं यश याचाच विचार करतात. पण महाराजांनी आपल्याला शिकवलं की जेव्हा ध्येय स्वतःपेक्षा मोठं असतं तेव्हा माणूस घडतो. त्या काळात शिवाजी महाराजांकडे मोठं सैन्य नव्हतं, प्रचंड पैसा नव्हता, ताकदवान राजांचा पाठिंबा नव्हता, पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती, स्वतःवर अढळ विश्वास. आजचा तरुण जेव्हा म्हणतो माझ्याकडे काहीच नाही, तेव्हा शिवाजी महाराजांचं आयुष्य शांतपणे उत्तर देतं, सुरुवात शून्यातूनच होते. शिवाजी महाराजांनी कधीही परिस्थितीला दोष दिला नाही. त्यांनी कधी असं म्हटलं नाही की काळ वाईट आहे, लोक वाईट आहेत म्हणून आपण काही करू शकत नाही. उलट त्यांनी ठरवलं काळ बदलायचा आहे. आजचा तरुण जर ही एकच गोष्ट शिकला तर त्याचं अर्ध आयुष्य बदलू शकतं. महाराज लढवय्ये होते, पण ते विचारवंतही होते. ते प्रत्येक पाऊल उचलण्याआधी विचार करत, चर्चा करत आणि योग्य वेळेची वाट पाहत. आजच्या घाईच्या युगात जिथे निर्णय सेकंदात घेतले जातात, तिथे महाराज आपल्याला संयम शिकवतात, कारण चुकीचा निर्णय कधी कधी आयुष्यभराचा घाव देतो.
शिवाजी महाराजांचं नेतृत्व तलवारीवर आधारित नव्हतं, तर विश्वासावर आधारित होतं. मावळे त्यांच्यासाठी प्राण द्यायला तयार असायचे, कारण महाराज त्यांना फक्त आदेश देत नव्हते, तर त्यांचं ऐकून घेत होते. आजच्या तरुणाने इथून शिकायला हवं, खरं नेतृत्व म्हणजे माणसांना जिंकणं, खरं नेतृत्व म्हणजे माणसांना जिंकणं. आज आपण महाराजांकडे फक्त इतिहास म्हणून पाहतो, पण खरं तर ते आजच्या तरुणासाठी आरसा आहेत. ते आपल्याला विचारतात, तू स्वतःसाठी उभा राहतोस का? तू तुझ्या भीतीवर मात करतोस का? तू परिस्थितीपेक्षा मोठा विचार करतोस का? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते आजच्या तरुणाच्या मनातली ठिणगी आहेत, जी पेटली तर आयुष्याचा अंधार उजळून निघू शकतो. पण प्रश्न असा आहे की शिवाजी महाराजांनी अपयश, विश्वासघात आणि संकटांना कसं सामोरं गेलं असेल? आयुष्यात संकट येतच असतात. प्रश्न असा नसतो की संकट येईल की नाही, प्रश्न असा असतो की त्या संकटासमोर आपण कसे उभे राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात संकट नव्हती असं नाही, पण त्यांनी कधीच संकटांना स्वतःवर राज्य करू दिलं नाही. उलट प्रत्येक अडचण त्यांनी आपल्याला घडवणारी शाळा बनवली. महाराजांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी शिकवण म्हणजे अपयशाकडे पाहण्याची त्यांची दृष्टी. एखादी लढाई हरली, एखादी योजना फसली तरी ते कधीही खचले नाहीत. आजचा तरुण एक परीक्षा नापास झाला, आजचा तरुण एक परीक्षा नापास झाला, एक मुलाखत फेल झाली किंवा एक व्यवसाय अपयशी ठरला की स्वतःलाच संपलेला समजतो. पण शिवाजी महाराज आपल्याला शिकवतात की अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे शेवट नाही, तर पुढच्या विजयाची तयारी असते. महाराज कधीही भावनेच्या भरात निर्णय घेत नव्हते. संकटाच्या वेळी ते अधिक शांत होत, कारण त्यांना माहीत होतं की घाबरलेला माणूस चुकतो, घाबरलेला माणूस चुकतो, पण शांत माणूस मार्ग शोधतो. आजच्या काळात तरुण पटकन चिडतो, लगेच प्रतिक्रिया देतो, पण महाराज सांगतात की प्रतिक्रिया नव्हे, प्रतिसाद द्या, कारण प्रतिसादातच शहाणपण असतं. शिवाजी महाराजांवर अनेक वेळा विश्वासघात झाला. काही जवळच्या लोकांनी साथ सोडली, काहींनी फसवणूक केली, पण त्यांनी कधीही संपूर्ण समाजावर विश्वास ठेवणं बंद केलं नाही. आजचा तरुण एकदा फसला की सगळ्यांनाच दोष देतो, पण महाराज शिकवतात की एक वाईट अनुभव सगळ्या माणसांची ओळख ठरत नाही.
महाराजांची आणखी एक मोठी ताकद म्हणजे संयम. योग्य वेळ येईपर्यंत थांबण्याची क्षमता. आजचं तरुण सगळं लगेच हवं म्हणतो. यश, पैसा, प्रसिद्धी लगेच हवं असतं. पण महाराज सांगतात की घाईत मिळालेलं यश टिकत नाही. घाईत मिळालेलं यश टिकत नाही. वेळ घेऊन उभं केलेलं स्वराज्यच दीर्घकाळ टिकतं. शिवाजी महाराजांनी नेहमी माणसाला केंद्रस्थानी ठेवलं. सैनिक असो वा सामान्य जनता, प्रत्येकाच्या दुःखाशी ते जोडलेले होते. म्हणूनच लोक त्यांच्या मागे उभे राहिले. आजचा तरुण जर खरोखर मोठा व्हायचा असेल तर त्यानेही हे शिकायला हवं, माणसांशी नातं ठेवा, फक्त फायद्याचं गणित नको. महाराजांना सत्ता हवी होती, पण ती स्वतःसाठी नव्हे तर स्वराज्यासाठी. आजच्या काळात अनेक जण पद, पैसा आणि ओळखी यासाठी धडपडतात. पण महाराज सांगतात की जेव्हा हेतू स्वार्थी नसतो, जेव्हा हेतू स्वार्थी नसतो तेव्हा मार्ग आपोआप तयार होतो. शिवाजी महाराजांनी प्रत्येक संकटात स्वतःला प्रश्न विचारला, मी यामधून काय शिकू शकतो? आजचा तरुण जर एकच प्रश्न स्वतःला विचारायला लागला तर त्याचं आयुष्य हळूहळू बदलू लागेल. कारण शिकणारा माणूस कधीच संपत नाही, कधीच संपत नाही. महाराजांचं आयुष्य आपल्याला सांगतं की भीती ही नैसर्गिक आहे, पण भीतीला पाठीशी घालणं हे धैर्य आहे. त्यांनी भीती असूनही पावलं टाकली. आजचा तरुण जर भीती असूनही एक पाऊल पुढे टाकेल तर तोच त्याचा पहिला विजय असेल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज फक्त युद्ध जिंकणारे राजा नव्हते, ते माणसांच्या मनात आशा निर्माण करणारे नेते होते. आणि म्हणूनच ते फक्त इतिहास नाहीत, ते फक्त इतिहास नाहीत तर आजही प्रत्येक अडचणीत आपल्याला दिशा दाखवणारी जिवंत प्रेरणा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकून संपत नाही, कारण तो जगण्यासाठी आहे. प्रश्न असा नाही की महाराजांनी काय केलं, खरा प्रश्न असा आहे की आपण आज त्यांच्या विचारांचं काय करतो. कारण इतिहास वाचला आणि विसरला तर तो फक्त कथा राहतो, पण विचार स्वीकारला तर तो आयुष्य घडवतो. आजचा तरुण अनेक गोष्टींमध्ये अडकलेला आहे. बाहेरून तो आत्मविश्वास दाखवतो, पण आतून तो स्वतःशीच लढत असतो. अशा वेळी शिवाजी महाराजांचा पहिला संदेश स्पष्ट आहे, स्वतःवरचं राज्य मिळवा. स्वराज्य म्हणजे फक्त भूभाग नव्हे, स्वराज्य म्हणजे फक्त भूभाग नव्हे तर स्वतःच्या मनावरचं नियंत्रण. आळस, भीती, गोंधळ आणि नकारात्मक विचार यांच्यावर विजय मिळवणं हेच आजचं खरं स्वराज्य आहे. महाराज आपल्याला शिकवतात की आयुष्यात दिशा नसणं हे अपयश नाही, पण दिशाच शोधण्याचा प्रयत्न न करणं हे खऱ्या अर्थाने अपयश आहे. त्यांनी लहान वयातच ध्येय ठरवलं, पण त्यासाठी आयुष्यभर मेहनत केली.
आजचा तरुण जर ठरवेल की मला एक चांगला माणूस, जबाबदार नागरिक आणि स्वाभिमानी व्यक्ती व्हायचं आहे, तर तेच ध्येय पुरेसं आहे. शिवाजी महाराजांनी कधीच स्वतःची तुलना इतरांशी केली नाही. त्यांनी स्वतःची वाट स्वतः तयार केली. आज सोशल मीडियाच्या जगात तरुण सतत तुलना करतो, कोण पुढे आहे, कोण मागे आहे. पण महाराज आपल्याला सांगतात की तुलना थांबवा, तुलना थांबवा, स्वतःची प्रगती मोजायला शिका. महाराजांचा वेळेचा सन्मान आजही आपल्यासाठी मोठी शिकवण आहे. प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करणारा माणूसच मोठं स्वराज्य उभं करू शकतो. आजचं तरुण जर वेळ वाया घालवणं थांबवेल आणि स्वतःच्या विकासासाठी एक पाऊल टाकेल, तर त्याच क्षणापासून बदल सुरू होईल. शिवाजी महाराजांनी कधीही शिक्षणाला कमी लेखलं नाही. शस्त्र आणि शास्त्र यांचा समतोल त्यांनी जपला. आजचा तरुण जर फक्त ताकदीवर नाही तर ज्ञानावरही भर देईल, तर तो कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. महाराजांचा स्त्री सन्मान हा फक्त एक नियम नव्हता, तो संस्कार होता. आजच्या तरुणाने जर महिलांकडे माणूस म्हणून पाहायला सुरुवात केली, तर समाजातली खरी क्रांती तिथूनच सुरू होईल, कारण सशक्त समाजाची सुरुवात सन्मानातूनच होते. शिवाजी महाराज आपल्याला शिकवतात की मोठं होण्यासाठी मोठ्या पदाची गरज नसते, मोठं होण्यासाठी मोठ्या पदाची गरज नसते, तर मोठ्या विचारांची गरज असते. आजचा तरुण जिथे आहे, त्या परिस्थितीत आहे, ज्या परिस्थितीत आहे तिथूनच बदल सुरू करू शकतो, कारण महाराजांनी ही सुरुवात तिथूनच केली जिथे कोणीच अपेक्षा केली नव्हती. महाराजांचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे जबाबदारी, स्वतःची, कुटुंबाची, समाजाची आणि देशाची. आजचा तरुण जर म्हणेल की हे माझं काम नाही, हे माझं काम नाही, तर इतिहास पुन्हा स्वतःला विचारेल, मग स्वराज्य कोणी उभारायचं? स्वराज्य कोणी उभारायचं? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते आपल्या रोजच्या निर्णयांमध्ये, आपल्या मूल्यांमध्ये आणि आपल्या उभं राहण्यात जिवंत आहेत. आज जर आपण त्यांच्या विचारांपैकी एक जरी विचार आयुष्यात उतरवला, तर आपलं आयुष्य बदलू शकतं. आणि जेव्हा एक तरुण बदलतो, जेव्हा एक तरुण बदलतो, तेव्हा संपूर्ण पिढी बदलते, तेव्हा संपूर्ण पिढी बदलते. जय जिजाऊ, जय शिवराय. जाता जाता एक मनातून उमटलेली शिवप्रेरणादायी कविता. इतिहासाच्या पानात बंद नाही तो, श्वासाश्वासात जिवंत आहे तो. किल्ल्यांच्या दगडात कोरलेलं स्वप्न आजही तरुणांच्या रक्तात पेटतं, तेच स्वराज्याचं ज्वलंत व्रत.
तलवार हातात होती म्हणून राजा नव्हता, तर विचारात धार होती म्हणून तो महाराज होता. भीतीच्या काळोखात उभा राहून स्वतःच्या मनावर जिंकलेलं युद्ध हेच त्यांचं खरं सामर्थ्य होतं. आईच्या संस्कारांनी घडलेलं तेज, मावळ्यांच्या विश्वासाने वाढलेलं बळ, स्त्रीला सन्मान, शत्रूला न्याय हा नव्हता फक्त इतिहास, हा होता माणुसकीचा विजय घोष, आजही चालू असलेला कल. आजही जेव्हा तरुण डगमगतो तेव्हा एक आवाज आतून उठतो, उभा रहा, घाबरू नकोस, स्वतःचा शिवाजी हो, कारण स्वराज्य अजून घडायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजचा हा प्रवास इथेच थांबतो, पण ज्ञानाचा आणि प्रेरणेचा प्रवास कायम सुरू राहणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातून काही नवीन शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच ज्ञानवर्धक, शैक्षणिक आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी प्रेरणा आहे आणि तुम्हाला उत्तम माहिती देण्याची ताकद देतो. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत शिकत राहा, पुढे जात राहा आणि स्वतःच्या यशाची नवी गोष्ट लिहित राहा. धन्यवाद.